वजन तर कमी करायचं आहे, काही जणांना डायबिटीस आहे आणि मग डॉक्टर सांगतात की भात बंद, भात तर खायचा नाही, पण भात खाण्याचा आनंद तरी मिळवायचा आहे. मग कुठला भात असा आहे जो वजनही कमी करेल आणि डायबेटिक लोकांनाही चालू शकेल? नमस्कार, मी डॉक्टर प्रिया दंडगे. वरीचे तांदूळ, वरी, वरई, भगर असं जे म्हणतात ना, तो वजन कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. यात भरपूर प्रमाणात फायबर आहेत, खूप वेळ पोट भरल्यासारखं राहतं, त्यामुळे सारखी भूक भूक होत नाही, क्रेविंग्ज होत नाहीत आणि वजन कमी होतं. त्यामागे आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे 1 कप वरईचा जर तुम्ही भात केला तर त्यामध्ये 14 ग्रॅम प्रोटीन आहेत, त्यामुळे तुम्हाला भरपूर प्रोटीन मिळतात, आपोआप वजन कमी व्हायला लागतं. फॉस्फरस आहे, मॅग्नेशियम आहे, कॅल्शियम आहे, त्यामुळे हाडं अतिशय बळकट होतात आणि तुमच्या तब्येतीला खूप चांगला असा वरईचा भात आहे. डायबेटिक लोकांनी बिनधास्त खायला हरकत नाही, कारण याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे. फक्त हे बघा की तो वरईचा तांदूळ थोडा कमी पॉलिशचा असू द्या, थोडा काळ तो पाण्यात भिजत घाला 20-25 मिनटं, 1 तास, 2 तास, आणि मग नंतर त्याचा भात करा. उपमा करा, भात करा, खिचडी करा, डोसे करा, इडली करा, खीरही करू शकता. तुमच्या मुलांना जरूर हा वरईचा भात खायला द्या आणि बघा की त्यांची उंची कशी वाढते, कशी ती दणदणीत मस्त होतात. खेळाडूंनी देखील हा वरईचा भात खायला काहीच हरकत नाही. या आणि अशाच टिप्ससाठी मला फॉलो करत राहा Dr. Priya Sneh Clinic या यूट्यूब चॅनलवर. Thank you.